हाय मित्रांनो, मी samyak, samyak vision या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे ना हा पूर्णपणे वेगळा असणार आहे. आज आपण जाणार आहोत vitbhattiवर आणि vitbhattiमध्ये मातीपासून विटा कशा बनवतात हे आपण थोडक्यात दाखवणार आहोत. चला तर मित्रांनो, आता लगेचच आपण जाऊया vitbhattiवर आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो चला. फायनली आपण vitbhattiवर पोहोचलो आहे. हा बघा, सर्व विटा दिसतात आपल्याला. बघू शकता परिसर, vitbhattiचा परिसर. सर्दीमुळे आवाज बसला आहे मित्रांनो, समजून घ्या जरा. ही आहे मित्रांनो माती. मित्रांनो, ही आपली साधी माती आहे. या मातीमध्ये दगड वगैरे सगळे आहेत आता, पण नंतर ते दगड साईडला केले जातात. हा आहे मित्रांनो भाताचा भुसा, भातापासून वेगळा केलेला. आणि बघा, ही जी माती आहे ना, ह्याचे दगड वेगळे करून अशा खड्ड्यामध्ये टाकलं जातं आणि त्याच्यामध्ये भुसा वगैरे मिक्स केला जातो, जो आपण बघितला ना तांदळाचा भुसा. आणि या खड्ड्यातून बघा, ते ओली झाली ना माती की अशी बाहेर काढतात, थोडं त्यातलं पाणी सुकण्यासाठी असं ठेवतात आणि त्याच्यावरती बघा परत भुसा टाकलेला आहे. भुसा यासाठी टाकतात ना ह्याच्यामध्ये की जे वीटची माती आहे ना ती एकदम मजबूत बनण्यासाठी. हे बघा मित्रांनो, खड्डे बघू शकता आपण. हे बघा, हा जो खड्डा आहे ना हा भरलेला आहे, त्याच्यामध्ये माती आणि भुसा मिक्स केलेला आहे. हे असं भिजत ठेवतात 2-3 दिवस. हे बघा मित्रांनो, विटा बनवण्याची प्रोसेस आपण बघतोय. एका साच्यामध्ये मातीचा लगदा टाकून मग ती वीट थापतात. हे एक मित्रांनो स्किल आहे, विटा थापणं म्हणजे स्किल आहे, प्रत्येकाला जमत नाही. बऱ्याच वर्षाचा ह्यांना एक्सपिरियन्स असतो. बघा, बघू शकता आपण कसे टाकतात. मातीचा गोळा करून ते त्या साच्यामध्ये टाकतात, वरतून थोडंसं त्याला प्रेस करतात, नंतर पाणी वगैरे लावून त्याला सुकायला टाकतात. एक प्रोसिजर आहे त्याची. बघायला जरी आपल्याला हे इझी वाटत असेल ना, तरी मित्रांनो हे काम इझी नाही आहे. हे जे vitbhatti kamgar असतात ना, ह्यांचा वर्षानुवर्षाचा एक्सपिरियन्स असतो. हा जो मातीचा लगदा आहे ना, हा एकदम प्रॉपर तयार व्हावा लागतो, कारण ह्या विटांनीच आपली घरं मजबूत होणार असतात. त्यामुळे एक स्किल आहे आणि हे प्रत्येकालाच नाही जमत. मोस्टली ह्या कामामध्ये आदिवासी जमातीचे लोकं असतात, खूप एक्सपिरियन्सवाले असतात.
कारण मित्रांनो, ह्यात जे काम करणारे लोक असतात ना, यांचं नातं मातीशी घट्ट असणं फार गरजेचं आहे, कारण हे पूर्ण मातीचंच काम आहे. हा बघा, बघू शकता आपण हा साचा, विटेचा साचा, आणि या अशा वीट सुकण्यासाठी टाकतात. मस्तपैकी 10-15 दिवस त्याला ऊन लागू देतात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या विटेवरनं काही इनिशियल आहेत. हे जे इनिशियल आहेत ना, जो vitbhattiचा मालक असतो ना त्याच्या नावाने असतात. एक प्रकारे त्यांच्या बिझनेसचा तो हॉलमार्क आहे, जेणेकरून माहिती पडतं की ही जी वीट आहे ती कोणत्या भट्टीमध्ये तयार झाली आहे. बघा, सगळ्या भट्टीवर सेम नाव आहेत, साच्यामध्येच त्याची डिझाईन केलेली असते. बघा मित्रांनो, काही वीट या ओल्या आहेत आणि पुढच्या वीट सुकल्या आहेत. ह्या बघा, सुकलेल्या विटा पण इथे दिसतात आपल्याला. मस्त कडक एक साईडने सुकल्यानंतर ह्या ज्या विटा आहेत ना, त्या बाजूला आपण बघू शकता एकावर एक अशा मांडून ठेवतात, जेणेकरून चारी बाजूने त्या मस्तपैकी एकदम सुकायला पाहिजे, कडक व्हायला पाहिजे. किती मित्रांनो, ही वीट किती कडक असते आपण बघितले असेल ना. हा पण मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण ज्या घरासाठी विटा वापरतो त्यांचा कलर लाल असतो आणि ह्यांचा कलर मातीसारखा काय? बघा, हा कोळसा आहे ना, तो या विटा एकावर एक ठेवून त्याच्यामध्ये कोळसा टाकून आहे ना त्याला आग लावली जाते आणि मस्त विटा भाजल्या जातात आणि भाजल्यानंतर एकदम लाल होतात त्या विटा. मग आपण ज्या बघतो ना एकदम कडक मजबूत लाल विटा. पुढे आपल्याला जे घर दिसतंय ना मित्रांनो, हे vitbhatti kamgar आहे ना ह्यांचं घर आहे. हे अशा घरांमध्ये राहतात. मित्रांनो, त्यांचं जे आयुष्य आहे ना हे खूप वेगळं असतं. त्यांच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ बनेल. जीवन खूप टफ असतं त्यांचं. बघा.